रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आपण अजून एक फॅन तयार केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणत असाल की बाबा हा फॅन फिरते का नाही, तर बघू शकता हे कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर हे वडिलांनी जे आहे ते बघू शकता याला कसल्या भारी स्टँड लावलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपला फॅन तयार झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम येत आहे की आपण हा जर शेल लावला तर हा जास्तीत जास्त 5 मिनटं चालला आहे. तर कुणाकडं काही याच्यावर उपाय असला तर आपल्याला कमीत कमी अर्धा घंटा 1 घंटा असं चालावं, तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना कुणाला हा फॅन पाहिजे असेल तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर आपण त्यांना हा फॅन पार्सल करू. तर तुम्हाला काय करतो आता फॅन कसा फिरते हे दाखवतो एकदा, 1 मिनिट थांबा. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आपण काय करतो हे 2 वायर जोडून घेऊ. तर हे वायर जोडले की आपला बघा फॅन कसा फिरते. पण हा फॅन फिरताना जे आहे ते प्रॉब्लेम काय येतोय, हा फक्त 5 मिनटं चालतो, जास्त चालत नाही. तर ज्यांना कुणाला काही याच्याबद्दल माहिती असेल तर त्यांनी लवकर सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तर बघू शकता आपला हा फॅन किती चांगल्या पद्धतीने फिरायला लागला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. धन्यवाद.